आज मी लय भाग्यवान आहे बरं का. ए आई ऐका, मी लय भाग्यवान आहे. माझ्या कीर्तनात साक्षात शंकर भगवान उभा आहे. हो, काय आचर, काय विचार आहेत, काय नम्रता आहे महाराज. खरोखर सरपंच असावा तर असाच आणि याच नावाचा असावा. हा, ए नाव काय भगवान शंकराचं? सहन कर. काय आहे? सहन कर. आणि सहनच करत राव. ओळखता का ह्यांना? काय नाव आहे त्यांचं? खानोट्या गावचे माजी सरपंच आहेत शंकरराव पानसारे. यांच्यासाठी एकदा टाळ्या होत्या जोरात. अडीच टन भंडारा उधळला, अडीच टन, अडीच पोती नाही, अडीच टन. अरे एका बी व्यक्तीला तोंडात मुखात येऊन दिला नाही, तोवर तर पैसे टडे. आणि म्हणले माझं दोनशेच गेलं फक्त. काय विश्वास आहे, काय विश्वास आहे. एखादा म्हणला सर मॅच चालवलंय, ही माझ्यामुळेच झाले, एवढी बी गची बाधा नाही. मरावा आणि सरपंचाच्याच पोटी यावं. मला तर वाटतं बाबा काय त्यांचा फोन आले अहो, तोलन मोलन. खरोखर आहे सेवा बावळ मला अशीच आवडते, निष्ठेची. निष्ठा निष्ठेची नाही, निष्ठेची. आणि निष्ठा फक्त आमच्या सरपंच साहेबांकडून घ्या. मी निंदास्तुती करत नाही, वस्तुस्थिती बोलतोय. हा.